ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली आणि त्यांना अटक केली आहे. त्यांच्यावर कारवाईसाठी एका राजकीय पक्षाच्या आमदारानं बिल्डरला ठाण्याऐवजी मुंबईत तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिला. हा आमदार कोण असा सवाल राजकीय वर्तुळात विचारला जातोय. शिवाय या आमदारानं थेट गृह खात्यातच बोलणी केली होती आणि त्यानंतर मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केल्याचं बोललं जात आहे. आणि त्यामुळे आता कुणाच्या वरदहस्तानं शंकर पाटोळे याला उपायुक्तपदी बसवण्यात आलं होतं याचा तपास सुरू आहे. ठाण्याऐवजी मुंबईत तक्रार दाखल करायला का लावण्यात आलं, तसंच अनेक सवाल इथे उपस्थित होत आहेत. शंकर पाटोळे यांच्या अटकेनंतर ठाणे मनपातील उपायुक्त अनधिकृत बांधकाम पदाकरिता रस्सीखेच सुरू झाल्याची सुद्धा माहिती आहे. ठाणे उपायुक्त पदासाठी तब्बल 6 ते 7 कोटी रुपयांची बोली लागल्याची चर्चा आहे. अनेक जण इथे या पदासाठी फिल्डिंग लावून बसल्याचं कळतंय.